हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवे. मी चिवला घेऊन आले थोडंसं बाहेर. बाहेरचं वातावरण खूप छान झालं होतं. सकाळी सकाळी पावसाचं वातावरण झालं होतं, सगळीकडे ढग वगैरे आले होते.
हाय कर, हाय कर.
ही बघा चिव तुम्हाला नमस्ते करते, श्री स्वामी समर्थ करते, हाय करते.
पकड पकड.
थोडंसं घेऊन आले होते तिला पण. आंघोळ वगैरे झाले मुलांचे, माझी पण झालेली आहे. आणि हे 9:30-10चं टायमिंग असेल. ते पहा, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बारीक थेंब पण पडत होते.
हात करायचं करायचं.
किती छान वातावरण झालेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. सुंदर असं वातावरण झालेलं आहे, म्हणून मी चिवला पण घेऊन आले होते बाहेर. आज रविवार म्हणून रविवारच्या नाश्त्यासाठी स्पेशल मिसळ मागवली होती. ते पहा, फूल जास्वंदाचं, याला पण 6 पानं आहेत, सॉरी पाकळ्या आहेत. 6 पाकळ्यांचं फूल आलेलं आहे. निसर्गाचं आश्चर्य. इथे मी अद्रक लसूण घालून मसाला भात बनवत आहे, साधा सिंपल एकदम, आणि खायला चवीलाही भरपूर छान लागतो हा मसाला भात. पाहू शकतात तुम्ही. मी अद्रक लसूण टेचून घेतलेला आहे थोडंसं बोटा बोटा. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक लसूण टाकून मग मसाला टाकणार आहे. गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद एवढंच टाकणार आहे. आणि खूप छान लागतो हा भात चवीला खायला. इथे मी कुकरमध्ये 2 माप तेल घेतलेलं आहे, म्हणजे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात जिरे, मोहरी टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे. हे पहा, मोहरी तडतडली आहे, आता त्यात जिरे टाकणार आहे. जिरे पण थोडेसे जास्तच टाकायचे आहेत आपल्याला, कारण की लसूण, अद्रक आणि जिऱ्याच्या आहेत बेसवर हा भात बनवला जातो. खूप छान लागतो चवीला आणि लसूण भरपूर वापरायचा आहे, त्याच्यामुळे भाताला खूप छान चव येते, टेस्ट येते. कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि खरंच सांगते खूप ताजा राहिलेला आहे, एकदम हिरवागार, कवळा कवळा आणलेला होता. आता मी तांदूळ धुवून घेतलेले आहे 2 वेळा. ते तांदूळ घालणार आहे मसाले घालून भातामध्ये, सॉरी फोडणीला मसाले घालणार आहे. फोडणीलाच हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घालणार आहे. तुमच्याकडे लाल तिखट नसेल तर तुम्ही काळं तिखट पण घालू शकतात, ऑप्शनल आहे. काळ्या तिखटामुळे पण खूप छान चव येते बरं का या भाताला. माझ्याकडे काळं तिखट संपलेलं आहे म्हणून मी आता लाल तिखट यूज करत आहे. काळ्या तिखटाने खूपच अजून चव वाढते या भाताची. हे पहा, मी मसाले टाकत आहे यातमध्ये. थोडंसं गॅस बारीक केलेला आहे, मसाले करपतील म्हणून.
फोडणीचा रंग चेंज होत आहे, ब्राऊन होत आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकणार आहे, लाल तिखट, गरम मसाला, एवढेच वस्तू जाणार आहेत, कोथिंबीर आणि मीठ. आता थोडंसं तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, तेच तांदूळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. 1 मिनिट ठेवणार आहे, एखाद मिनिट. थोडंसं त्याच्यामध्ये ते तांदूळ चांगले मसाल्यामध्ये भाजले जात, शिजले जातील. थोडंसं तांदूळ हे झाले की एखाद मिनिटानंतर मग पाणी टाकायचं आहे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे तांदळाच्या तिप्पट पाणी टाकायचं. 1 वाटी तांदूळ 3 वाट्या पाणी असं प्रमाण ठेवायचं. हे पाहू शकता माझ्याकडे घर कोथिंबीर निवडून ठेवलेली होती, तीच कोथिंबीर मी चिरून टाकणार आहे. आज रविवार होता म्हणून बाहेरून स्पेशल नाश्ता मागवलेला होता थोडंसं, म्हणलं थोडंफार चेंज, रोज रोज आपल्या हाताचं खाऊन कंटाळा आलेला आहे, म्हणून म्हणलं नाही का थोडंसं वेगळं काहीतरी चेंज म्हणून मागवलं होतं. तांदळाला 1 मिनिटभर तसंच तेलात ठेवू देणार आहे. मग नंतर त्याच्यात कोथिंबीर, मीठ आणि पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहे. जास्त शिजवायचं नाही, नाही तर एकदम असं म्हणजे चिकट चिकट पातळ खिचडी होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडंसंच शिट्ट्या घ्यायच्या 3 ते 4 आणि बंद करायचं आहे. हे पहा, मी कोथिंबीर टाकलेलं आहे, थोडंसं हलवून घेतलेलं आहे भाताला. 1 मिनिटभरमध्ये पाणी सुकलेलं होतं त्याचं, म्हणून वरून पाणी घालत आहे. आणि माझ्याकडचं पांढरं मीठ संपलेलं आहे रोजच्या जेवणातलं, तर गुलाबी मीठ होतं ते टाकलेलं आहे. सेंधा नमक म्हणतात त्याला, ते टाकलेलं आहे. अशा प्रकारे हा साधा सिंपल मसाला भात बनवलेला आहे. चवीला अप्रतिम आहे. तुम्ही एकदा करून नक्की ट्राय करून पहा आणि मला सांगा. आता मी कुकरचं झाकण लावून घेऊन 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहे. आपला मग मसाले भात तयार झाला आहे. इथं तुम्हाला मी आणलेली मिसळ दाखवत आहे. बघा किती टेस्ट आहे, तर्री वगैरे कशी भारी आहे, एकदम एकदम कडक होती एकदम. इथे दुपारी भेटलेली आहे डायरेक्ट चहा पिताना, चहा बरोबर नरम पाव. आमच्या शाळेतल्या आठवणी आहे. रोज सकाळी शाळेत जायच्या अगोदर चहा पाव खाऊन जायचो. कोणी कोणी चहा पाव आवडतं, नरम पाव कोणाकोणाला चहा बरोबर, प्लीज कमेंटमध्ये लिहून सांगा.
शाळेतल्या आठवणी आहेत. इथे बघा, दोघं बहीण भाऊ कसे लसूण सोलत आहेत. लसूण सोलायचं होतं चटणीला आणि लसणाची पेस्ट बनवून ठेवायची होती, त्याच्यामुळे लसूण सोलत होते. तर हे बघा, हे दोघंच सोलतात आहेत, माझी काही गरज नाही आहे यांना, हे आपणच बहीण भाऊ सोलायला लागले. सोलायचं कमी आणि काम वाढवायचं जास्त आहे यांचं. जसं आपण खाली असं लसणाच्या पाकळीला खाली ठेचतो तसं ते ठेचून ठेचून सोलतात ते दोघं. तेव्हा लसूण सोलायला लागले, लसणाचा कांदा हाताने तोडती फोडती येते, फुटत नाही म्हणून परत ठेवते. दोघांची पण भांडणं चाललेली आहेत, माझ्याकडे दे कढई, माझ्याकडे दे म्हणून. हे बघा,
सोल दादा पटकन.
चिव कशी फोडते लसूण. इथे संध्याकाळी चिवचे पप्पा आज गाडीवर जाणार होते, त्यांच्यासाठी मी भाकरी बनवलेल्या होत्या. लसूण सोललेलं होतं, कांदा शेंगदाण्याची चटणी वाटलेली आहे अर्ध्या लसणाची आणि अर्धी लसूण. आता अद्रक लसणाची पेस्ट बनवणार आहे त्यांना द्यायला. हे पहा, लसूण अद्रक धुवून घेतलेला आहे. आता मी स्वच्छ कपड्याने पुसून घेते आणि चिरून ते अद्रक लसणाची पेस्ट बनवायची आहे थोडीशी, त्यांना ती पेस्ट द्यायची आहे सोबत. ते गाडीवर जाताना त्यांच्याबरोबर मी ज्वारीच्या भाकरी, शेंगदाण्याची चटणी नेहमी बांधून देत असते. म्हणजे एक दोन दिवस तरी आपण त्यांचं काम भागेल म्हणून, फक्त भाजी घेतली की त्यांचं काम भागेल म्हणून मी ज्वारीच्या भाकरी बनवून देते. 10 ते 12 भाकरी बनवून देते आणि एक दोन दिवस काम चालतं त्यांचं. इथे लसूण थोडंसं कमी असल्यामुळे अद्रक अर्ध थोडासा ठेवलेला आहे बाजूला. आता ते कट करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण अद्रक बारीक, अद्रक मोठे मोठे होते तुकडे खूप, त्याच्यामुळे मग ते बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत अद्रकाचे आणि लसणाचे. त्याच्यामध्ये एक टीप आहे तुमच्यासाठी की लसूण अद्रकचे पेस्ट वाटताना आपण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता थोडासा तेलाचा वापर करायचा. ते खूप दिवस टिकाऊ टिकतं, म्हणजे त्याला बुरशी वगैरे येत नाही. ही आजची टीप आहे तुमची. कशी वाटली टीप प्लीज कमेंटमध्ये सांगा. इथे चिव काहीतरी करत होते, मी तिच्याकडे गेले होते. अशा प्रकारे पेस्ट बनवून दिली आहे लसणाची, अद्रक लसणाची पेस्ट, शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी तुम्हाला दाखवते. इथे भाकरी बनवलेला आहे, त्यामुळे किचन कट्टा थोडासा मेसी झालेला आहे, तिकडे दुर्लक्ष करा. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. सर्वांना श्री समर्थ, सर्वांना शुभरात्री.